SANGLI शहरासह SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्यातील विविध परिसरातून दुचाकी चोरून त्याची विक्री करणाऱ्या सराईत आंतरराज्य टोळीच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली असून या तिघांकडून चोरीच्या तब्बल एकोणीस दुचाकींसह अकरा लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. SANGLI शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने कोल्हापूर रोडवरील आकाशवाणी केंद्राजवळ सदरची कारवाई केली आहे. विजय पुंडलिक माने वयवर्ष चाळीस राहणार दानोळी, मुऱ्याप्पा नरसिंग हावगोंड वयवर्ष सदतीस राहणार जिरग्याळ तालुका जत आणि अन्सार अक्रम बुराण वयवर्ष एकवीस राहणार कागवाड जिल्हा बेळगाव अशी अटक केलेल्या सराईतांची नावं आहेत. सदरची सर्वात मोठी कारवाई आणि कौतुकास्पद कामगिरी आहे. नागरिकांनी सार्वजनिक ठिकाणी मोटरसायकल लावताना काळजी घ्यावी, सुरक्षितता तपासावी असं आवाहन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी व्यक्त केले.
SANGLI शहर पोलीस स्टेशन इथे चोरीला गेलेल्या मोटरसायकल या तपास पथकाकडून त्यातील आरोपी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एकूण एकोणीस मोटरसायकल या जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि ही अतिशय मोठी कामगिरी, कौतुकास्पद कामगिरी SANGLI शहर पोलीस स्टेशनकडून करण्यात आलेली आहे. आणि SANGLI पोलीस स्टेशनच्या अधिकारी आणि सर्व अंमलदारांचं इथं अभिनंदन करतो. आणि यापुढेही अशाच पद्धतीने आपल्याकडे जे अनडिटेक्ट ऑफेन्स आहेत त्याच्यामध्ये गुन्हे उघडकीस येणं बाकी आहे, त्यामध्ये भरीव कामगिरी करावी ही मी त्या ठिकाणी त्यांना सूचितही करतोय. त्याचबरोबर माझं नागरिकांना हे सुद्धा आव्हान आहे की आपण आपल्याकडच्या ज्या किमती वस्तू आहेत, उदाहरणार्थ मोटरसायकल, या स्वतःसुद्धा आपण सांभाळून ठेवाव्यात. जेवढं आपल्याकडून शक्य आहे त्याची चोरी होऊ नये याची खबरदारी आपण घ्यावी. शक्य असेल त्या ठिकाणी तुम्ही डबल लॉक लावा, मोटरसायकलला आपण त्या ठिकाणी जी पी एस लावावं आणि कुठेही अज्ञात ठिकाणी, अनोळखी ठिकाणी बेवारस पद्धतीने अशा मोटरसायकल लावण्यात येऊ नयेत, जेणेकरून त्या ठिकाणी चोरांना सुद्धा वाव राहतो. ज्या ठिकाणी आपण मोटरसायकल लावतोय त्या ठिकाणी आपली जागाची ओळखीची असावी, त्या त्यावर कोणीतरी निगराणी ठेवणारा पण असणं अपेक्षित आहे, जेणेकरून आपल्या मोटरसायकल चोरीला जाणार नाहीये. तर सर्व नागरिकांना माझं हे आव्हान आहे. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.